बाबा रातभर वाजवले. हा, का म्हणले हो महाराज? तुम्ही सगळ्यांनी ऐकलं, महाराजांचं भारुड ऐकलं तुम्ही. शेवटाला काय म्हणले? बोलिले लेकरू. का बरं म्हणले हो? महाराजांचा स्वभाव असा आहे. एक ठिकाणी आम्ही गेलतो जेवायला भजनाला, तिथं होतं पिठलं भाकर. महाराजांनी लगेच काय जेवण झालं, ठेविले आनंद तैसेची या राहावे. महाराज वा रे महाराज, आणि जामून असलं का मग ए ले बेत भारी आहे, ले बेत भारी आहे. म्हणून म्हणून म्हणणार अभंग. आणि आता चुकलंय भारूड आपलं चुकलंय म्हणून काय बोलिले लेकरू वेडे वाकडे उत्तर. लेकरू रिटायर झाले पोस्टात ना, आणि भारूड मध्ये पुस्तक घेऊन. आणि का म्हणताय माझी लेकरं सुद्धा अंगणवाडीत, अंगणवाडीत बी खाऊ द्या, कुठं बी खाऊ द्या, पण निकाली कुस्ती द्या शेवट. महाराज निर्गुण निराकार दादा माऊर माझं गाव, शकून सांगावया मी आले यमाई माझं नाव. निर्गुण निराकार दादा माहूर माझं गाव, शकून सांगावया मी आले यमाई माझं नाव.
हे निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव, शकून सांगावया मी आले यमाई माझे नाव. शकून सांगावया मी आले यमाई माझे नाव. यमाई माझं नाव दादा यमाई माझं नाव. यमाई माझं नाव दादा यमाई माझं नाव.
सांगावया मी आले यमाई माझं नाव. शकून सांगावया मी आले यमाई माझं नाव.
यमाई माझं नाव. हे शकून सांगावया मी आले यमाई माझं नाव.
ऐका कली.
कलियुगाची थोरी महाराज.
ऐका
निघालं टमटम म्हणलं तर मी 3 रात्रा काढतो असल्या गाण्यावर नुसत्या. गाण्याचा स्पेशलिस्ट आहे. ऐका कलियुगाची थोरी, पुत्र होईल पितियाचा वैरी, आणि सुनाची यादासी सासा झाल्या अंजन्या. बरोबर आहे नाही? ही पट्टा दत्ता महाराजच्या तालमीत तयार झालेला आहे. आहे का नाही महाराज? खरं बोला. मी एवढा लहान होतो तेव्हापासून जायचो महाराज, येतो का नाही? सगळीकडे जात होतो बाळा. तू त्याचं टेन्शन घेतो, पुढे झोपून ये. ऐका कलियुगाची थोरी, पुत्र होईल पितियाचा वैरी, सुनाची आदासी सासा झाल्या अंजन्या. निर्गुण निराकार दादा माहुर माझं गाव, शकून सांगावया मी आले बाई माझं गाव. शकून सांगावया मी आले बाई माझं गाव. शकून सांगावया मी आले बाई माझं गाव. बाई माझं नाव दादा, या बाई माझं नाव. या बाई माझं नाव दादा, या बाई माझं नाव. शकून सांगावया मी आले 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 या बाई माझं नाव. अजून काय म्हणलं आम्ही गोंधळी गोंधळी म्हण. बहुरूपी तर नाही महाराज तुमच्यासारखा. अहो मी गोंधळी आहे, मी माळकरी आहे, मी सगळं करतो, मी मान्य करतो, पण तुम्ही बहुरूपी हे मान्यच करत नाही. काय करा सांगा? तुम्ही कंबर बांधली की कीर्तनकार, कुठे काय झालं की राजकारणी, इलेक्शन आले की नेता, आंबाबाईची गाणी नवरात्र आले की तुंतून हातात. अहो महाराज एक तर करा. वर्ण वर्ण माया लावू नको ग अगं अंबाबाई, सोडून जाऊ नको ग येडाबाई, सोडून जाऊ नको ग.
कावळा जातीवरच गेला.
इथून पुढे बरं होईल दोन भक्ती सुखे दोन वाढेल. महाराज कसा बघा, मी एक तात्यानं 3 गाणी म्हणले, कोण तर काय म्हणलं का हो? ही कलियुग आहे हो महाराज. मी एक म्हणलं तर लगेच मला सगळी म्हणाली असं गाडवा तसं गाडवा. बरं गाढव तर गाढव, पण ह्यांना कुठं माहित आहे गाढव घोड्यापेक्षा श्रेष्ठ आहे.
इथून पुढे बरं होईल, भक्ती सुखे द्वंद वाढेल. एका जनार्दनी सुख देल, या गावची आबादी होईल की जे मायबाप. निर्गुण निराकार दादा माहूर माझं गाव, शकून सांगावया मी आले यमाई माझं नाव.
मी आले यमाई माझं नाव. शकून सांगावया मी आले यमाई माझं नाव. यमाई माझं नाव दादा, यमाई माझं नाव. यमाई माझं नाव दादा, यमाई माझं नाव. शकून सांगावया मी आले यमाई माझं नाव. शकून सांगावया मी आले यमाई माझं नाव.
शकून सांगावया मी आले यमाई माझं नाव. विठाल विठाल
विठाल विठाल विठाल विठाल विठाल.